आपण पाहत आहात घडामोड पत्रकारिता व्यावसायिकास धमकी देऊन दहा लाखांची खंडणी मागून ती स्वीकारणाऱ्या खंडणी रंगे हात पकडून आवळल्या मुसक्या बिबवेवाडी पुणे येथील व्यावसायिक गौरव प्रमोद दुगड राहणार वसंतबाग सोसायटी बिबवेवाडी पुणे यांना त्यांच्या मोबाईलवर त्यांच्याकडील ड्रायव्हर अमित दत्तात्रय थोपटे राहणार गुरुदत्त अपार्टमेंट बालाजीनगर धनकवडी पुणे यांना तक्रारदार यांच्या वडिलांचा मोबाईलमधून अश्लील मोबाईल मॅसेज स्वतःच्या मोबाईलमध्ये पाठवून त्याचे स्क्रीनशॉट काढले व ते स्क्रीनशॉट तक्रारदार यांना पाठवून त्यांची बदनामी करण्याची व कुटुंबाला जीवे ठार मारण्याची धमकी देऊन दहा लाख रुपयांची खंडणी मागितल्याची तक्रारदारानं तक्रार दिली आहे या तक्रारदाराच्या तक्रारी तथ्य वाटत असल्यानं बबेवेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस स्ट निरीक्षक व तपास पथकानं खात्री करून तात्काळ सापळा रचला त्यावेळी आरोपीनं तक्रारदार यांना फोनवर मेसेज करून खंडणी मागितली व खंडणीची पैसे घेऊन पुष्पा हाईट दुसरा मजला पुष्पा मंगल चौक पुणे इथं येण्यास कळवले त्यावेळी बिबेवाडी पोलिसांनी सापळ्याची तयारी केली व खंडणी खोरास देण्यासाठी डमी व चलनी नोता तयार ठेवून आरोपीस मोबाईल फोनद्वारे पैसे जमा केल्याचे मेसेज पाठवून दिले त्यावर आरोपीवरील ठिकाणी खंडणीचे पैसे घेण्यासाठी येणार असल्याची खात्री झाल्यानं सदरबाबत राजकुमार शिंदे पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच यांना माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली बिबेवाडी पोलिसांनी साध्या वेशात जाऊन सदर खंडणीखोरास खंडणीची रक्कम घेताना रंगे हात पकडले त्यास त्याचे नाव व पत्ता व खंडणी मागण्याचं कारण विचारले असता त्यानं मार्केटमध्ये उदारी झाली असल्यानं व देणे जमत नसल्यानं खंडणी मागितल्याचं सांगितले आरोपीनं स्वीकारलेली खंडणीची रक्कम पंचनामा करून आरोपी ताब्यात घेतले सदर घटनेबाबत पोलीस स्टेशन गुणा रजिस्टर नंबर भारतीय कलम गुन्हा नोंद केला आहे आरोपीस लागलीच अटक करून न्यायालयात रिमांड रिपोर्ट हजर केले असता न्यायालयानं दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे सदरची यशस्वी कामगिरी डॉक्टर राजकुमार शिंदे पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच पुणे शहर सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे वानवडी विभाग पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर साळुंखे पोलीस निरीक्षक गुणे सूरज बेंद्रे तपास अधिकारी पथक पोलीस उपनिरीक्षक अशोक एवले पोलीस हवालदार संजय गायकवाड संतोष जाधव पोलीस शिपाई सुमित ताकपेरे प्रणय पाटील ज्योतिष काळे रक्षित काळे शिवाजी एवले विशाल जाधव दत्ता शेंद्रे निलेश पाटील यांनी केले